स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आपण आहोत या राजुरी गटामध्ये. या गटामध्ये स्मिता कणसे, स्नेहल शेळके हे दोन उमेदवार असण्याची शक्यता आहे. आता प्रत्यक्षात निवडणूक प्रोग्राम झाल्यावर उमेदवार कोण असतं, युती होते, महायुती होते, आघाडी होते, काय माहीत नाही. आपल्यासोबत पूर्वीच्या काळच्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते या भागातील गुंजाळ साहेब आहेत. आता त्यांचा सध्या आपल्याला पक्ष माहीत नाही, विठ्ठल शेठ गुंजाळ आहेत. आता बघूया नक्की या परिसरामध्ये कोणाच्या नावाची चर्चा होते. चर्चा तर होणारच, माहिती अशी पण मिळते पंचायत समितीला ते पण इच्छुक आहेत.
नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे असे हो.
अच्छा, अजितदादा पवार गटाकडनं काय इच्छुक आहे?
नमस्कार वाणी साहेब.
झेडपीला काय परिस्थिती?
झेडपीला महाविकास आघाडी आणि महायुती अशी फाईट
मग आता महायुती होईल का काय?
किंवा किंवा स्वतंत्र ज्या त्या पक्षावर त्यांचे चालू आहेत, महायुती होईल किंवा स्वतंत्र ज्या त्या पक्षावर जे ते आपली माणसं उभी राहतील. राजुरी आणि जिल्हा आपलं पंचायत समिती जो गट आहे तो ओपन साठी राखीव आहे, तर त्या गटामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून त्या पक्षाकडून मी पंचायत समितीसाठी इच्छुक आहे.
मुलाखत देऊन आले का?
मुलाखतीला जायचे पक्षासाठी नाही, आता अजून फॉर्म पक्षाकडे भरायचे आणि नंतर मुलाखती होणार आहेत.
का परवा काय ते होते ना पुण्यामध्ये बैठक? काय झेडपीला स्नेहल शेळके की स्मिता कणसे?
हो, या दोन्हीमध्ये फाईट होईल. आता इतर पक्षांचे काही उमेदवार उभे राहतील, परंतु आमच्या पक्षाचा उमेदवार अनेक जणांनी मागणी केलेली आहे.
तुमच्या पक्षाचा उमेदवार कोण? कोण कोण इच्छुक?
आता ते जयसिंग आवटी यांच्या धर्मपत्नी आहेत, परत अतुल बांबेरे यांच्या मिसेस आहेत आणि आणखीन इच्छुक आहेत. पदा
काय शेळके सर अजित पवारच्या गटामध्ये येऊ शकतात?
आणि शेळके शेळके सर इच्छुक आहेत, शेळके सर येऊ शकतात, आम्ही आमचा उमेदवार होऊ शकतो ते.
शेळके सर आले तर विजय, नाही आले तर मग
नाही नाही आले तर असं नाही, पक्षाचा विजय होणार आहे. येऊ अगर नाही येऊ, अजितदादा गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हा निश्चित आहे या गटामध्ये.
म्हणजे स्नेहल शेळके, स्मिता कणसे यांना निभाव नाही लागणार.
नाही, निभाव लागण्यापेक्षा या ठिकाणी या जिल्हा परिषद गटामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पांडुरंगरावजी पवार साहेबांचं काम या ठिकाणी अतिशय चांगलं आहे. त्यांनी हा जिल्हा परिषद गट अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी बांधलेला आहे आणि मग ह्या जिल्हा परिषद गटामध्ये सन्माननीय माजी आमदार अतुल शेठ बेनके आणि पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा राजुरी जिल्हा प बेल्हा जिल्हा परिषद जो गण आहे, त्या गणामध्ये निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचा उमेदवार कुणी असो तो विजयी होणार.
तर पांडुरंग पवार साहेबांच्या सूनबाई यांनाच जर इकडे उमेदवारी दिली तर काय चित्र पाहायला मिळेल?
हो नाही, या आता दिली तर आपण पक्षाचा उमेदवार म्हणून पक्ष आम्ही स्वीकारायला तयार आहे. विजय जर जर तरचा प्रश्न आहे हा ना.
विजय होईल, एक चर्चा तर होणारच,
हा, होणार विजय.
विजय होणार, तुम्ही पण विजय होणार,
पक्षाचा विजय होणार. हा, विजय होणार.
तुम्ही इच्छुक.
हो, इच्छुक आहे.
बघा, या आणि गणामधून गुंजाळ साहेब पंचायत समितीला इच्छुक आहे, जिल्हा परिषदेला शेळके सर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या पक्षामध्ये आले तर विजय होतील. शेळके सरांच्या मिसेस म्हणजे स्नेहलताई शेळके आणि स्मिता कणसे ह्या दोघींचा सामना जोरदार होईल असं गुंजाळ साहेब म्हणतायत. तर बाबांशी बोलूया. बाबा, कुठलं गाव?
गुळंतवाडी.
गुळुंचवाडी, अतुल भांबेरेंचं गाव.
हा हा
कसं आहे अतुल भांबेरेंचं काम?
चांगले, बरे.
आता झेडपीची निवडणूक आहे, माहिती काय?
आहे ना.
कोण कोण उभं राहणार काय कानावर?
नाही, अजून नाही काय, अजून नाही. आता चाललंय त्यांचं बोलणं ऐकलं मी, अजून नाही.
अच्छा, ऐकलंय. शेळके सरांना ओळखता का?
हा,
पंकज कणसेंना?
बरोबर.
कोण कामाचं दोघांपैकी?
आता काय मोरलं काय सांगता तू, काय लागायचं?
मोरलं काय सांगता येत नाही. तर आता इतर काही मंडळी आपल्या सोबत आहे, जर त्यांच्याशी बोलूया. शेवटी चर्चा होत राहते, प्रत्येकजण आपापलं मत सांगत असतो. आज मांडलेलं मत उद्या राहील असं नाही. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
गुळवाडीचे आहे
गुळुंजवाडी. काय झेडपीला कोणाची हवा? स्नेहल कळ शेळके, स्मिता कणसे का दुसरं कोणी?
मी. ते राजुरी गटामध्ये जातं, काय सांगतात कोणची हवा आहे?
राजुरी गट म्हणजे हा संपूर्ण गट आहे, त्याच्यात तुमचं पण गाव आहे बाबा.
आम्ही त्या याच्यात आहे ना.
अहो, जिल्हा परिषद गटामध्ये तुमची गावं आहेत ना,
हा, जिल्हा परिषद हे कंशेची हवा आहे.
कणसेची हवा आहे का बरं कणसेंचीच?
कामं केलं त्यांनी, काय फायदा नसताना.
अच्छा, कामं केलेत पदावर नसताना असं सांगतायत. जरा इथं कपडे शिवणारे गृहस्थ आहेत, त्यांच्याकडे अनेक लोक कपडे शिवायला येत असतात. एक लोकांचा कल त्यांच्याकडे पण कळतो. शेवटी हा अंदाज आहे, चर्चा तर होणारच. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. स्नेहलताई शेळके, स्मिता कणसे अशी दोन नावं चर्चेला आहेत. अजून राष्ट्रवादीचं पुढे काय होतं माहित नाही. काही दोन्हीमध्ये कोण सरस होईल?
दोन्हींचं तर नाही सांगत आता, अजून राष्ट्रवादीचं फिक्स नाही, तर आम्ही तर राष्ट्रवादीचे कट्टर आहे. <laughs>
अच्छा, कट्टर. मग शेळके सर तुमच्याकडे यायचं अशी चर्चा होते.
हा, आले तर चांगलंच आहे.
आता राष्ट्रवादी दोन आहे, तुमची कुठली राष्ट्रवादी?
आमची राष्ट्रवादी आहे अजितदादाची.
अजितदादाची. शेळके सरांनी तुमच्या पक्षात यावं
आले तर उत्तम आहे ना.
काय कानावर आहे की येणार म्हणून?
काय अजून तर काय तशी काही चर्चा म्हणजे एवढं तर काही कानावरती नाही आलेलं.
मग आले तर फायदा होईल का नाही आले तर तोटा होईल?
आले तर होईल ना फायदा. नाही नाही, होईल ना फायदा.
फायदा तुमचा होईल का त्यांचा?
दोघांचा पण होईल.
दोघांचा होईल.
पक्षाचा फायदा होईल म्हणजे.
बरं बरं. तुमचे कुठले?
काय बेल्हेची काय हवा?
शेळके शेळके.
शेळके आहे पक्ष
अजितदादा आले चांगलेच आहे त्या मुलींना.
म्हणजे आजी अजितदादांकडे आले तर चांगलं, नाही आले तर
शेळके आमच्याकडे शेळके तर आहेच.
शेळके तर आहेच. तुमच्याकडे काय?
आमच्याकडे शेळके जायचं.
पक्षात नाही आले तर
पक्ष तर आले नाही तर आता बघू रा पक्ष काय करतोय तो. <laughs> पक्षाने उमेदवारी दिली हा.
अच्छा, पक्ष काय करू ते आता बघू. इकडे स्नेहलताई शेळके यांचं पण यांच्या नावाची चर्चा होते. शेवटी निवडणुकीच्या काळामध्ये त्या त्या वेळेला ती ती परिस्थिती असते. आपल्यासोबत दुसरे एक सहकारी दादा आहेत, तर त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार साहेब.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे.
हो
ह्या राजुरी गटामध्ये स्मिता कणसे, स्नेहल शेळके ही दोन नावं सध्या चर्चेत आहे.
हो बरोबर.
अजून काही नावं वाढतील वगैरे. ह्या दोघींमध्ये कोण सरस,
तसं बघायला गेलं ना, स्नेहलताई त्या माजी जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि त्यांच्या माध्यमातून कामं पण पहिली झालेली आहेत. त्याच्यामुळं जे श भविष्यात पाहायला गेलं तर त्यांचं पारडं जड राहील असं.
त्याची काय कारण?
कारण म्हणजे पहिले त्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य असताना बरीचशी कामं कामं झालेली आहेत.
त्यांच्या काळात खूप कामं केली,
त्याच्यामुळं
पण लोक असं म्हणतात की ते जिल्हा परिषद सदस्य नसल्यानंतर म्हणजे मधले पाच सात वर्ष तिकडे कुठे फिरकले नाहीत.
नाही, तसं जनसंपर्क आहे.
शेळके सरांचा आहे.
हो हो कसं असतं, कामानिमित्तच माणूस जातो ना, तसं फिरून काय कामं होत नाही.
आता पठारावरचे लोक म्हणतात की बाबा पंकज कणसेंनी आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी दिलं का, म्हणजे सत्ता नसताना अधिकार नसताना विकासाची कामं मार्गी लावली.
नाही, आहे ते केलेले त्यांनी थोडं सहकार्य, कारण त्या टायमाला परिस्थिती तशी अस होती पठार भागात.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही बांगरवाडी.
बांगरवाडी. बांगरवाडीचा कल कसा राहील?
बांगरवाडीचा कल तसं स्नेहलताईलाच राहील, पण तसं अजून सांगता येत नाही, कारण कसं आहे पण कोण उभं राहतंय कोण नाही.
पांडुरंग पांडुरंग पवार साहेबांच्या सुनबाई तर इकडे उभ्या राहिल्या तर पवार साहेबांच्या सुनबाई स्नेहल कणसे, सॉरी स्नेहल शेळके, स्मिता कणसे, काय चित्र राहील?
नाही, पवार साहेबांची कामं आमच्या बांगरवाडीत भरपूर झालेली आहेत, कारण आमची मंडळी या टायमाला ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी आम्हाला कमीत कमी सात कोटीची कामं दिली आहेत पाच वर्षात, त्याच्यामुळे त्यांचा पण कल राहू शकतो.
त्यांचं कल राहू शकतो. तर तुमचं कुठलं गाव?
ते बांगर बांगरवाडी बांगरवाडी.
गाव कुठलं? काय ते म्हणाले स्मिता कणसे.
नाही नाही, आता काय होतं, तुम्ही काय म्हणाले आता का समजा पवार साहेबांचे सुनबाई आले तर मग काय होणार, ते डिवायडेशन होणार मतांचं. पंकज कणसेला पण चांगला म्हणजे संपर्क आहे, शेळके सरांचा पण आहे आणि पवार साहेबांचं इथून मागं भरपूर काम आहे. मग याच्यामध्ये बरंच असं मिक्स होऊन जाईल आणि या दोन्हींमध्ये मग होईल व्यवस्थित, काहीतरी काय अडचण नाही.
शेळके सर जर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले किती फायदा होईल?
नाही नाही, पक्षपेक्षा ते धंदेवाले, त्याच्यात काय दम नाही. ते माणूस बघून मतदान होणार. हे पक्षापेक्षाला काय व्हॅल्युएशन नाही याच्यात. ते सगळे
आता माणूस म्हणजे शेळके सर यांना माणूस म्हणून मतदान होईल.
हा नाही, शेळके आणि पंकज कणसे याच्यामध्ये ज्याचा संपर्क जास्त आहे थोडं किंवा आहे त्याच्यात बदल होईल. ते पक्षाला काय व्हॅल्युएशन नाही. तुम्ही नाही, दोघांचा आहे, कणसेंचा पण भरपूर संपर्क आहे.
काय दोघात संपर्क जास्त कोणाचा आहे? आणि पांडुरंग पवारांच्या सुनबाई तिकडे उभे राहिले तर
मग गोंधळ होईल, मग तिघांमध्ये गोंधळ होईल, कारण पवार साहेबांची कामं भरपूर आहेत आणि या दोघांचं मग मग गडबड होईल.
मग गडबड होईल. म्हणजे पांडुरंग पवार साहेबांच्या सुनबाई जर इकडे उभ्या राहिल्या तर मतदारांचा कल त्यांच्या बाजूने राहील असं ही मंडळी म्हणतायत. आता जरा बघूया बाकीची मंडळी नेमकं काय म्हणतात, मतदारांचा कल कोणाच्या बाजूने आहे हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण कोणाची बाजू घेत नाही, कोणाला डॉमिनेट करत नाही, म्हणून तर चर्चा तर होणारच. बेल्याचा बाजार आहे, गिराईक इथं येत आहेत, बाबा बसलेत, बाबा भजीपाव खातात. बाबा कुठलं गाव?
इथलं
बेल्हेचे. जिल्हा परिषद निवडणूक आहे पुढे, काही कानावर आहे का?
नाही.
काहीच नाही. शेळके सरांना ओळखता का?
हो,
पंकज कणसेंना ओळखता?
पण आम्ही राष्ट्रवादीचे आहोत.
कुठली राष्ट्रवादी?
शरद पवार.
शरद पवार. मग शेळके सरांचा पक्ष शरद पवारच आहे, मग पवार साहेब
आम्ही पवारची माणसं,
अजित पवारांना सहकार्य नाही करायचं,
आम्ही शरद पवारचे माणसं फिक्स.
पवार साहेब देतील तो उमेदवार. दादा कुठलं गाव?
हेच आम्ही भाऊ भाऊ.
भाऊ भाऊ म्हणजे दोघांचं मत ठरलेलं आहे. आता जरा दादांशी विचारू. दादा तुम्ही कुठले, काय नाव?
इथला बेळाचंच शिवाजी घोडे.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, इथे स्नेहल शेळके, स्मिता कणसे ही दोन नावं चर्चेत आहेत.
हे आहे, बरोबर आहे. तर आम्ही आमचं आता जे मत आहे पाठीमागे शेळके सर सर होते, मॅडम बी होते त्या, पण आता आम्ही कणसेंना मतदान करणार आहे.
कणसेंना. दादा काय आपल्याकडे कल?
कणसे.
कणसे. पंकज कणसे यांनी या मतदारसंघात थोडीशी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे मतदारांचा कल या ठिकाणी स्मिता कणसे याच्या बाजूने दिसतोय. त्याचबरोबर स्नेहल शेळके यांच्याही बाजूनी मतदारांचा कल दिसतोय. आता अजूनही लोकांशी आपण चर्चा करणार आहोत, म्हणूनच चर्चा तर होणारच. कळस, पारनेर तालुका. भाऊ आपलं कुठलं गाव?
गुळांचवाडी बेल्ला.
गुळुंजवाडी. आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे.
एक मिनिट तुकत.
थुकून घ्या, थुकून घ्या, थुकून घ्या. बघा तंबाखू खाल्लेली असेल तोपर्यंत आपल्या सोबत या ताई, जर ताईंशी बोलूया. ताई कुठलं गाव?
अशा आवाज येत नाही, ऐकायलाच येत नाही. चला आपण जरा दुसऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी चर्चा ही चर्चा होतच राहते. आपल्यासोबत एक टेलर आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. इथं स्नेहल शेळके, स्मिता कणसे दोन नावं जास्त चर्चेमध्ये आहेत. कोणाला जास्त स्कोप राहील?
दोघांनाही आहेच म्हणायचं तर काय,
दोन्ही पण
दोन्ही पण निवडून तो जो विजय होईन तो आपलाच, वाईटपणा नकोय.
आपलाच, वाईटपणा घ्यायला नको. बघा, स्नेहल शेळके, स्मिता कणसे दोन्ही चांगले असं म्हणतायत. आता इतरही मंडळींना आपण विचारूया. शेवटी चर्चा चर्चा असते, लोक आपापली मतं मांडत असतात. आज बेल्ह्याचा बाजार आहे, बाजार आता बऱ्यापैकी उरकलेला आहे. आता इथं ही जी गल्ली आहे ही लहान लहान दुकानदारांची गल्ली आहे. आता इथे एक फिटर बाय फिटर आहेत, जर आपण फिटरला विचारूया कशा प्रकारे धंदा पाणी होतोय, सीझन कसा आहे, हा व्यवसाय परवडतो का
ती आम्ही काय कामाला आहे, आम्हाला परवडत.
तुम्हाला? परवडतो का? कुठलं गाव आहे, काय आडनाव?
बेल्लेस. बेपारी.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे.
हा.
स्मिता कणसे, स्नेहल शेळके हे दोन नावं जरा चर्चेमध्ये आहे.
हा.
कोण निवडून आलं पाहिजे?
तस कणसेंची हवा दिसती जरा.
कणसेंची आवाज दिसते, काय कशामुळे
हा. म्हणजे ते असं कुठं मयत झाली, दसक्रिया काय कार्यक्रम, चक्रा मारीत राहतात ते.
चक्रा मारतायत? आता जरा आपण इकडे गाडी दुरुस्त करतायत भाऊ, त्यांना थोडंसं आपण डिस्टर्ब करणं योग्य नाही, तरी दादांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. स्नेहल कळसे, स्नेहल शेळके की स्मिता कणसे?
स्मिता कणसे.
का बरं स्मिता कणसेच?
त्यांची कामं चांगली पंकजदादांची.
पंकजदाची कामं चांगली आहेत.
हो, पंकजदादांच्या ह्याच्यामुळं ते म्हणजे जोर आहे चांगला.
पंकज कणसे यांचे या भागामध्ये कामं चांगली आहेत, जनसंपर्क चांगला आहे, सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत, त्यामुळं मतदारांचा कल स्मिता कणसे यांच्या बाजूने अधिकचा दिसतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.